वर्ध्यात भाजपाकडून संकल्प ते समर्थन या अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. शहराच्या मध्य परिसरातील असलेल्या साई मंदिर ते अंबिका चौक पर्यंत यात्रेदरम्यान एका महिलेला 2024 मध्ये देशाचे पंतप्रधान कोण पाहिजे असे विचारले असता वर्ध्यातील महिला भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर संतापल्या आणि म्हणाल्या, सरकार विजेचे बिल वाढवून देते, सिलेंडर वाढवून देता, आम्हाला कामधंदे नाही, माती खायची का, असा संतप्त सवाल महिलेने विचारला. त्यावर प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्या महिलेला तुम्ही स्टेजवर चला, आपण स्टेजवर बोलू अशी विनंती केली. स्टेजवर बोलायचे तर मग लोकांना रस्त्यावर विचारता कशाला, अशीच चर्चा यावेळी महिलांमध्ये रंगली होती. वर्ध्याच्या आमदारांबाबत असलेली नकारात्मकता यावरून दिसून आली आहे.
सिलेंडर वाढवू द्या, सिलेंडर वाढवाले. हो, आता कमी कमी निवडणूक आले तर पुन्हा वाढवा, पुन्हा वाढवून द्या अंगावर. नाही नाही, आता का माईक खाली केला.
काय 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 बोलले? काय काय बोलले?
नाही. हा, हो ना, काय तर काय बिल
काय मागणी होती तुमची ताई?
हा, बिलाची मागणी जास्त वाढ, सिलेंडरची तर वाढवून सगळं वाढ.
काय मागणी होती?
पंतप्रधान कोण पाहिजे?
मग काय का गरीब लोकांना लुटणंच आहे ना. मग आता बिल कमी पाहिजे आम्हाला. बिल होय का काय एकदम बिल येते. एक लाईट एक फॅन आहे आमच्या घरी तर 600-700 रुपये बिल येते आम्हाला. मग एवढा युनिट लय कमी पाहिजे आम्हाला.
चला, सर्वांनी मोदीजी को समर्थन दिया सबने.
युनिट होय का काय एवढं युनिट वाढवलं का ग्रामीण भागातील लोकांना जीवन देऊ का नाही?
सबने मोदीला समर्थन दिलं. चला, एक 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 काँग्रेसवाले जाऊ दे.
कामं नाही, धंदे नाही, काय नाही आम्हाला. का खाऊ आम्ही? खाऊन का माती खायची न तिकडं भरायचं का?
चला
आणि 2 दिवस बिल भरा नाही ना, 2 दिवस जर भरायला वेळ झाला तर इथं लाईन काटायला धावता आमच्या घरी.
चला भैया नमस्कार,
हा, नसले काम तर कुठचं का करावं आम्ही?
भैया नमस्कार.
आता साहेब काय बोलले तुमच्यासोबत?
नाही, ते तिकडे आमच्या स्टेजवर आता इथं माईक खाली केला ना आता.
कोण चाहिए देश में प्रधानमंत्री कौन चाहिए तुमको?
काय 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 विचारलं त्यांनी तुम्हाला?
नाही, तुम्हाला कोण पाहिजे? मोदीजी पाहिजे का निवडून म्हणते.
2024 मध्ये समर्थन मागायला
हां,
तर मी म्हटलं मोदीजी नाही बा, आम्हाला काही तर लाईट बिल वाढवाले नाही तर सिलेंडर वाढवाले का आणि महागाई वाढवाले.
आलं तुमचं. देशाचे पंतप्रधान कोण पाहिजे?
तर त्याने माईक खाली केला. मग का नाही वर ठेवला माईक?
मोदी जी आहे.
हा, म्हणजे ग्रामीण लोकांना का खायचं? आम्हाला का शेती आहे, वाडी आहे आमच्याकडे, काय आहे?
आपको कौन चाहिए?
हा, काहीच नाही ना आमच्याकडे, नुसतं मजुरीवर आहे आमचं. मग खायचं का आम्ही?
वाह,
काही दुसरं शेतकऱ्याला तर तुम्ही तिथे किसानी पैसे देता, आम्हाला काय भेटते? काहीच नाही, एक रुपया भेटत नाही आम्हाला.
मग आता त्यांची मागणी आहे तुम्हाला.
चला या,
आम्ही का रोज मजुरीच करतो, शेतीतले कामं, शेतीतले कामही नाही आता, त्या माणसाला कामं नाही राहत, का खाणार आहे
चला वाह. सबने बोला मोदी जी चाहिए. फक्त एक महिला म्हणते सिलेंडरचे रेट वाढले म्हणते, बघतो जरा काय करायचं.
मग? काय कामं तर पाहिजे ना गरीब लोकांना, पुढचे कामं कोणते कामं निघते ते आपल्याला काहीच नाही आपल्याला.
चला, भारत माता की भारत.
मग शेतकऱ्याला तरी काही ना काही त्याचं नुकसान झालं म्हणते.
आपको कौन चाहिए प्रधानमंत्री?
मजुराला का देऊ राहिले? काहीच नाही.
नरेंद्र मोदी.
का देऊ राहिले आपल्याला?
नरेंद्र मोदी.
मग हेच ना काय आहे आपल्याला? 2 दिवस जर लाईट बिल हे झाले ना आपल्याला, तर काटाला येते आपल्या घरी.
बहुत बहुत धन्यवाद. चाय पे चर्चा, चाय पे चर्चा, चलो चाय पे चर्चा अभी.
आता इलेक्शन आलं तर आता नाही, आता 980 वर आम्ही सत्व आणलं आता, आणि आता वर 1200 रुपये बिल हे आपलं सिलेंडर.
हॅलो, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, की बार मोदी सरकार.
मोदी पाहिजे, मोदी पाहिजे, काय मोदी पाहिजे? एवढं सिलेंडर नव्हतं काय तेव्हा मोदीच्या अगोदर? मग काय मोदी पाहिजे? ते रस्ते केल्यानं झालं का मोदी?
धन्यवाद सर्वांचे, धन्यवाद, धन्यवाद सर्व.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.